सध्या उत्तर प्रदेशातील प्रयागराजमधील पवित्र भूमीत कुंभमेळ्याचा विराट सोहळा सुरू आहे. असं मानलं जातं की महाकुंभात स्नान केल्याने सर्व पापं धुतली जातात आणि त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. म्हणून कुंभमेळ्यादरम्यान भारतभरातून हजारो भाविक आणि संत पवित्र स्नानासाठी इथं येत असतात. या स्नानाला विशेष महत्त्व असून यामध्ये प्रथम स्नान करण्याचा मान विविध आखाड्यातील साधू संतांना दिला जातो. पण हा आखाडा नेमका काय असतो, याची निर्मिती का आणि कशी झाली, आखाडे किती प्रकारचे आहेत, त्यांची नावं काय, महत्त्वाची बाब म्हणजे या आखाड्यात नेमकं काय चालतं आणि सध्याच्या काळात त्यांचं महत्त्व काय, हे समजावून सांगण्यासाठी हा व्हिडिओ प्रपंच. आता आखाडा म्हटलं की सर्वप्रथम डोळ्यासमोर येते ती पैलवान जिथं कुस्ती खेळतात किंवा शिकतात ती जागा. हा अर्थ कुस्ती क्षेत्राच्या ठिकाणी बरोबरच आहे. दुसरीकडं मराठवाड्यातील काही तुरळक भागात या आखाड्याचा अर्थ शेतीशी संबंधित आहे. म्हणजे शेतकरी शेतात आपलं रोजचं काम करत असताना शेतीसाठी लागणारी अवजारं, दुपारची न्याहारी, पाणी किंवा इतर साहित्य ज्या झाडाखाली, ज्या झोपडीत किंवा ज्या ठिकाणी ठेवतात त्यालाही आखाडा असंच म्हटलं जातं. हे ते ठिकाण असतं ज्या जागेवर बसून ते शेतीशी संबंधित चर्चा करून विचारविनिमय करतात. साधूच्या बाबतीत आखाडा शब्दाचा अर्थ होतो साधूंनी आध्यात्मिक शिक्षण घेण्याची आणि आपली नित्यकर्म करण्याची जागा. आणखीन सोपं करून सांगतो, नागा साधू ज्या ठिकाणी वास्तव्याला असतात ते ठिकाण म्हणजेच आखाडा. आखाडा हा शब्द अखंड या संस्कृत शब्दापासून आला आहे, ज्याचा अर्थ अविभाज्य, सतत टिकणारा किंवा चिरस्थायी असा आहे. संत, तपस्वी आणि भिक्षूंनी बनवलेल्या गटांचं वर्णन करण्यासाठी आखाडा हा शब्द बऱ्याच काळापासून वापरला जात आहे. वस्तुतः आखाडा ही हिंदू धर्मातील संत आणि ऋषींची एक अशी संघटना आहे की जिथं धार्मिक आणि शारीरिक शिस्तीचे पाठ शिकवले जातात. आता या तिन्ही उदाहरणामध्ये आखाडा शब्दाचा अर्थ वेगळा असला तरी यामध्ये एका गोष्टीत साम्य आहे, ते म्हणजे एखाद्या विशिष्ट हेतूने एकत्र येत इच्छित इप्सित साध्य करणं. महाकुंभमेळ्यात भारतभरातून लाखोंच्या संख्येने नागासाधू सहभागी होत असतात. या दरम्यान एक महत्त्वाचा विधी देखील पार पडत असतो, तो म्हणजे शाही स्नान. खरं तर पवित्र नदीत शाही स्नान करण्याचा पहिला अधिकार किंवा बहुमान नागासाधूंना दिला जातो. हे नागासाधू विविध आखाड्यात राहत असतात. भारतात शैव, वैष्णव आणि उदासी संप्रदाय मिळून असे एकूण तेरा आखाडे आहेत. पण नागासाधूंची आखाडा पद्धत जाणून घेत असताना या शैव, वैष्णव आणि उदासी संप्रदायाची थोडक्यात का होईना माहिती असणं आवश्यक आहे. त्यामुळं आपण सर्वप्रथम शैव संप्रदाय काय आहे ते जाणून घेऊयात. खरं तर शैव संप्रदायाच्या शैव या नावातूनच त्याचा अर्थ स्पष्ट होतो. हा संप्रदाय हिंदू धर्माचा एक मोठा आणि महत्त्वाचा संप्रदाय असून तो शिवाला आपलं आराध्य दैवत मानतो. याचाच अर्थ शिवदेवतेला एकमेव उपास्य दैवत मानणारा संप्रदाय म्हणजेच शैव संप्रदाय असा त्याचा साधा सरळ अर्थ आहे. हे शैव लोक नेहमी आडव्या तीन रेषा कपाळावर लावतात, ज्यांना त्रिपुंड्र असं म्हणतात. ते सहसा भस्माचं असतं.
दुसरा संप्रदाय आहे वैष्णव संप्रदाय. शैव संप्रदायाप्रमाणे वैष्णव संप्रदायाचाही त्याच्या नावातूनच बराच अर्थ स्पष्ट होतो. हा संप्रदाय विष्णू देवतेला आणि त्यांच्या अवतारांना मानणारा आहे. वैष्णव लोक आपल्या कपाळावर दोन उभ्या रेषा आखतात, ज्यांना ऊर्ध्वपुंड्र असं म्हणतात. खरं तर शैव आणि वैष्णव हे दोन्ही संप्रदाय सर्वात जुने आणि सर्वात मोठे संप्रदाय आहेत. तिसरा संप्रदाय आहे उदासी संप्रदाय. हा संप्रदाय सोळाव्या शतकात स्थापन झाला असून शिव गुरु नानकांचे ज्येष्ठ पुत्र श्रीचंद यांनी या संप्रदायाची स्थापना केली असं काही विद्वानांचं मत आहे. तर काहींच्या मते नानकांचे नातू धर्मचंद यांनी त्याची स्थापना केली. हा संप्रदाय ओंकारापासून निघाला असं या संप्रदायाचे अनुयायी मानतात. हल्ली या संप्रदायाचे अनुयायी भगव्या रंगाची आवश्यक तेवढीच वस्त्र परिधान करून साधू संन्याशाप्रमाणे राहतात आणि अंगाला भस्मसुद्धा लावतात. यावरून त्यांच्यावर हिंदू आचार विचारांचा पगडा असल्याचं दिसून येतं. आता यांच्या सगळ्या आखाड्यांविषयी बोलायचं झालं तर तेरा प्रमुख आखाड्यांपैकी शैव संप्रदायाचे सात आखाडे आहेत. आता शैव संप्रदायातला पहिला आखाडा म्हणजे जुना आखाडा. हा शैव संप्रदायाचा सर्वात जुना आखाडा आहे, ज्याची स्थापना एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये कर्णप्रयागमध्ये झाली होती. दुसरा आखाडा आहे आवाहन आखाडा, ज्याची स्थापना इसवी सन पाचशे सत्तेचाळीसमध्ये झाली होती. तिसरा आखाडा म्हणजे अग्नी आखाडा. या आखाड्याच्या स्थापनेबद्दल माहिती मिळू शकली नसली तरी याची इष्टदेवता गायत्री देवता असल्याचं मानलं जातं. चौथा आखाडा आहे अटल आखाडा, ज्याची स्थापना सहाशे शेहेचाळीसमध्ये वाराणसीमध्ये झाली होती. पाचवा आखाडा म्हणजे महानिर्वाणी आखाडा. या आखाड्याची स्थापना इसवी सन सातशे अठ्ठेचाळीसमध्ये झाली होती. याची इष्टदेवता कपिल मुनी आहेत. सहावा आखाडा आहे आनंद आखाडा, ज्याची स्थापना इसवी सन आठशे छप्पन्नमध्ये झाली होती. आणि सातवा आखाडा आहे निरंजन आखाडा. या आखाड्याची स्थापना इसवी सन नऊशे तीन मध्ये झाली होती. आता वैष्णव संप्रदायाचे तीन आखाडे आहेत. पहिला म्हणजे दिगंबर आखाडा, ज्याची स्थापना पाचशे वर्षांपूर्वी अयोध्येमध्ये झाली होती. दुसरा आखाडा आहे निर्मोही आखाडा, ज्याची स्थापना चौदाव्या शतकात रामानंदाचार्य यांनी केली होती. तिसरा आखाडा आहे निर्वाणी आखाडा, ज्याची स्थापना इसवी सन सातशे अठ्ठेचाळीसमध्ये झाली होती. आता उदासीन संप्रदायाचे देखील तीन आखाडे आहेत. त्यातला पहिला आखाडा म्हणजे उदासीन पंचायती बडा आखाडा, याची स्थापना अठराशे पंचवीसमध्ये हरिद्वारमध्ये झाली होती. दुसरा आखाडा म्हणजे उदासीन पंचायती नवीन आखाडा, ज्याची स्थापना अठराशे शेहेचाळीसमध्ये हरिद्वार येथील कनखल येथे झाली होती. तर तिसरा आखाडा आहे निर्मल आखाडा. या आखाड्याची स्थापना अठराशे बासष्टमध्ये बाबा मेहताब सिंह महाराज यांनी केली होती. पण हे आखाडे कोणी, कधी आणि का स्थापन केले असे प्रश्न देखील अनेकदा विचारले जातात. तर आखाड्याची परंपरा आदी शंकराचार्य यांनी आठव्या शतकात सुरू केली होती. त्यावेळी परकीय आक्रमकांपासून मठ आणि मंदिरांच्या मालमत्तेचं रक्षण करण्यासाठी आणि सनातन धर्माचं रक्षण करण्यासाठी सशस्त्र शाखा किंवा योद्धा वर्ग तयार करण्याची गरज होती.
सामाजिक अशांततेच्या त्या काळामध्ये केवळ आध्यात्मिक शक्तीने या आव्हानांना तोंड देणं शक्य नाही हे पाहून शंकराचार्यांनी आग्रह धरला की तरुण भिक्षूंनी व्यायाम करून त्यांचं शरीर बळकट करावं आणि शस्त्रांमध्येही प्रवीण व्हावं. यामुळं असे मठ बांधले गेले की जिथं व्यायामासोबतच शस्त्र हाताळण्याचाही सराव केला जायचा. पुढं याच मठांना आखाडा म्हणून ओळखलं जाऊ लागलं. खरं तर भारतावर अनेक परकीय इस्लामी शासकांनी आक्रमणं केली आणि इथल्या हिंदूंच्या धार्मिक स्थळांची विटंबना केल्याचे अनेक दाखले इतिहासात आढळून येतात. इसवी सन सोळाशे सहासष्टमध्ये क्रूर इस्लामी शासक औरंगजेबाने हरिद्वार येथील कुंभमेळ्यातील तपस्वी साधूवर आणि भाविकावर हल्ला केला. पण या हल्ल्याला शस्त्रधारी संन्यासी तपस्वींनी चोख प्रत्युत्तर दिलं. हे प्रत्युत्तर इतकं जबरदस्त होतं की अक्षरशः त्यांनी मुघल सैन्याला सळो की पळो करून सोडलं. शस्त्रधारी साधू आणि संन्यासी मुघलांशी प्रखरतेने आणि एकजुटीने लढले. त्यामुळे इस्लामी सैन्याचा मानहानीकारक पराभव झाला आणि औरंगजेबाला इथून पळून जावं लागलं. पुढे इसवी सन सतराशे अठ्ठेचाळीस आणि इसवी सन सतराशे सत्तावन्न या काळात अहमदशाह अब्दाली या क्रूर इस्लामी शासकाने मथुरेवर आक्रमण केलं. पण याही हल्ल्याला शस्त्रधारी संन्यासी तपस्वींनी इतकं जोरदार प्रत्युत्तर दिलं की सैन्यच नाही तर अब्दालीला सुद्धा आपला जीव वाचवून पळून जावं लागलं होतं. वास्तविक आखाडा व्यवस्था भारतीय धर्म, संस्कृती आणि परंपरांचे प्रतीक आहेत. धर्माचं रक्षण करण्याबरोबरच हे आखाडे समाजाला एकत्र आणण्यात आणि मार्गदर्शन करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. यातील नागासाधूंचं जीवन भौतिक इच्छापासून मुक्त असतं, त्यामुळे ते धर्मरक्षणासाठी आपलं पूर्ण योगदान देऊ शकतात. खरं तर सुरुवातीला चारच आखाडे होते, मग पुढे हे चार आखाडे तेरा आखाड्यामध्ये विस्तारले गेले. पुढच्या काळात या आखाड्यात समन्वय राखण्यासाठी एकोणीसशे चौपन्न रोजी अखिल भारतीय आखाडा परिषदेची स्थापना करण्यात आली. या परिषदेत तेरा आखाड्यांचं विलिनीकरण करण्यात आलं. या परिषदेचा मुख्य उद्देश कुंभमेळ्याचं आयोजन करणं, तेरा आखाड्यामध्ये समन्वय प्रस्थापित करणं आणि जर यामध्ये काही कारणास्तव वादविवाद झालाच तर तो मिटवण्याचं काम करणं, ही कामं अखिल भारतीय आखाडा परिषदेला पार पाडावी लागतात. या परिषदेच्या अध्यक्षांची निवड तेरा आखाड्यातील सदस्यांच्या मतदानाद्वारे केली जाते. परिषदेच्या अध्यक्षांचा कार्यकाळ सामान्यतः तीन ते सहा वर्षांचा असतो. सध्या अखिल भारतीय आखाडा परिषदेचे अध्यक्ष mahant ravindra puri आहेत, ज्यांनी यंदाच्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर एका वृत्तवाहिनीशी बोलत असताना मागणी केली होती की गैर हिंदू दुकानदारांना प्रयागराजमधील कुंभमेळ्यात चहा, ज्यूस आणि फुलांची दुकानं लावण्याची परवानगी देऊ नये. ते त्यामध्ये थुंकतात, लघवी करतात. जर त्यांना परवानगी दिली तर नागा साधूंना जबरदस्तीने यावर कारवाई करावी लागेल, असा इशाराही mahant ravindra puri यांनी दिला होता. आता या आखाड्यात काय काय चालतं तेही जाणून घेऊयात. आखाड्यांशी संबंधित जवळजवळ सर्व तपस्वी पवित्र धर्मग्रंथ तसेच शस्त्रास्त्रांचे तज्ज्ञ असतात. आखाड्याशी संबंधित सर्व तपस्वी कुंभमेळ्यात एकाच ठिकाणी राहतात, जिथं ते आपापसात चर्चा करतात आणि भविष्यातील योजना आखतात. कुंभमेळ्यादरम्यान अटल आखाडा आणि निर्वाणी आखाड्याचे तपस्वीही एकत्र राहतात. याशिवाय आनंद आखाडा आणि निरंजनी आखाड्यातील साधू देखील एकत्रच राहतात. आखाड्यातील तपस्वीचा दर्जा त्याची आध्यात्मिक क्षमता तसंच मानसिक धैर्य लक्षात घेऊन ठरवला जातो.
दर्जा प्रदान करताना जात किंवा आर्थिक स्थितीच्या आधारावर कोणताही भेदभाव केला जात नाही. आखाड्यामध्ये कडक शिस्त पाळली जाते. जे संन्यासी आदेशाचं पालन करत नाहीत त्यांना कठोर शिक्षा दिली जाते. आखाड्यात राहत असताना प्रत्येक संन्याशाला ब्रह्मचर्य पाळणं बंधनकारक असतं. तसंच धूम्रपान आणि मद्यपान यांपासून दूरच राहावं लागतं. त्यांचा आहार देखील साधाच पण पौष्टिक असतो आणि दिवसभरात ते फक्त एकदाच जेवतात. आता आखाड्याचे गुरु जरी इतर सदस्यांना ट्रेन करत असले तरी ते घरगुती जीवन जगत नाहीत, तर त्यांना देखील आखाड्याचे नियम काटेकोरपणे पाळावेच लागतात. आता या आखाड्याचं आजच्या काळातील महत्त्व काय आहे तेही जाणून घेऊयात. आजच्या घडीला वाढत्या जागतिकीकरणाच्या जगामध्ये नागा साधूंच्या आखाड्याकडे हिंदू परंपरांचे संरक्षक म्हणून पाहिलं जातं. ते धार्मिक विधी, धार्मिक तत्त्वज्ञान आणि सामाजिक मूल्यांसह हिंदू धर्माच्या प्राचीन प्रथा जतन करण्यासाठी कायम कटिबद्ध असतात. आखाड्यातील नागा साधूंच्या धार्मिक भूमिकेविषयी बोलायचं झालं तर भगवान शिवाच्या उपासनेसाठी समर्पित असलेल्या या नागा साधूंकडं अनेकदा हिंदू परंपरा आणि तत्त्वज्ञानाचे रक्षक म्हणून पाहिलं जातं. जगातील सर्वात मोठ्या आध्यात्मिक मेळ्यापैकी एक असलेल्या कुंभमेळ्यासारख्या महत्त्वाच्या धार्मिक कार्यक्रमामध्ये ते महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. अशा कार्यक्रमादरम्यान ते मिरवणुकांचं नेतृत्व देखील करतात. शेवटी नागा साधू हे धार्मिक प्रथा, मार्गदर्शन आणि प्रमुख सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये उपस्थिती लावत त्यांचे आखाडे भारतातील हिंदू धर्माची आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक जडणघडण टिकून ठेवण्यात महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. ते केवळ भक्तीमध्येच रमले नाहीत, तर ते पारंपरिक हिंदू जीवनाचं सार जपण्यासाठी कायम कटिबद्ध असल्याचं दिसून येतं. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.